अगं वासंती, वासंती, अरे बाहेर बर्फ पडतोय की काय? पाय अगदी गारठून गेलेत ग.
<laughs> अहो ऐकलत का?
वासंती, हां
बाहेर पारा पार खाली गेलाय आणि नळाला बर्फासारखं पाणी येतंय आणि तुम्ही काय तर चक्क फॅन लावून बसलाय. बाई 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 बाई, ही कसली आली थंडीची मजा हो.
वासंती, तुला नाही समजायचं ते.
बर.
फॅनशिवाय मला करमत नाही, तुला माहिती आहे ना.
हम्म.
अगं तो घरघर आवाज ऐकला की कसं शांत वाटतं.
शांत वाटतं.
वासंती, हो हो.
आणि इथं माझ्या नाकाला थंडीने शेंबूड येतोय आणि तुम्हाला घरघर गाणं ऐकू येतंय. तो फॅन म्हणजे जणू काय सायबेरियातून वारा ओढून आणतोय असं वाटतंय का मला?
अरे अरे अरे, एवढं काय त्यात. मी तर फक्त दोन वर ठेवलाय फॅन वासंती. आणि बघ, मी वरूनही आज जाड रजई घेतलेली आहे ना, मग कसली येते थंडी.
हेच तर मला कळत नाहीये ना. म्हणजे आधी रजाई घ्यायची आणि मग ती गरम होते म्हणून फॅन लावायचा. हं, हे कुठलं लॉजिक आहे बरं? म्हणजे ही तर चक्क विजेचीच आसाडी दिसतीये मला आणि आरोग्याशी खेळ आहे हा.
अगं वेडे, रजईच्या उभेमध्ये जो फॅनचा हलका गारवा लागतो ना, त्याचं सुख तो काय सांगू, स्वर्गापेक्षा कमी नाही.
हं, हं. हो का?
त्याला ए सी फील म्हणतात, ए सी फील.
हो का? मग आता हा स्वर्ग दोन मिनिटांसाठी बंद करा बरं बघू. म्हणजे मला माझे पाय गोठल्यासारखे वाटताय. मला अधिक त्रास होतोय हे लक्षात ठेवा हं. अद्रक सुंठाचा चहा आणि स्वयंपाक तुम्हालाच करावा लागेल, चालेल का?
नको नको नको, बरं वासंती वासंती वासंती, बंद नको करू, किमान एक वर तरी ठेव, पण फॅन बंद नको करू, प्लीज प्लीज.
ठीक आहे, म्हणजे आजच्या दिवसापुरता हा एक वरचा फॅन चालू ठेवते, ओके?
हां हां,
पण उद्यापासून कानटोपी घालून बसा हं, म्हणजे वारा तुमच्या कानात जाणार नाही.
चालेल ग बाई, चालेल, तू म्हणशील तसं बस.
बर. रात्री झोपताना सुद्धा तीनवर फॅन लावून झोपलात तुम्ही.
हां, पांघरून घेतल्यावर थोडं गुदमरल्यासारखं होतं ना, म्हणून हवा खेळती राहावी यासाठी लावला होता तो.
हं.
आणि तो फुलवर नव्हता, फक्त तीनवर होता. आलं का लक्षात?
म्हणजे तीनवर फॅन लावून वरून जाड ब्लँकेट घेऊन झोपणार?
हम्म.
म्हणजे आधी थंडी ओढून घ्यायची आणि मग ती घालवायला पांघरून घ्यायचं. हा कसला तर्क म्हणायचा हो?
वासंती, त्या फॅनच्या आवाजाशिवाय मला झोपच येत नाही. तो घो घो आवाज म्हणजे माझ्यासाठी एक प्रकारची लोरी आहे बघ.
<laughs> अहो तो माझ्या सांधेदुखीचा सायरन आहे. त्या फॅनच्या हवेने इकडे हॉलमध्ये सुद्धा गारठा होतो बरं.
बरं बाई, क्षमा कर, क्षमा असावी.
ठीक आहे ठीक आहे बरं. पण अजून किती वेळ त्या पुस्तकात डोकं खुपसून बसणार आहात बरं तुम्ही? बाहेर बघा तरी, आज निसर्गानं काय मखमल अंथरली आहे.
म्हणजे गॅलरीत चहा आणलाय मी.
आलो ग वासंती, आलो. अरे वाह, आज तर धुक्याची छान चादर अगदी बागेतल्या झाडांपर्यंत खाली उतरली. बघ काय प्रसन्न वातावरण आहे.
हां, हा घ्या.
हां.
आलं आणि गवती चहा टाकून केलेला हा वाफाळलेला चहा. म्हणजे आज जरा थंडी जास्तच आहे ना? मला तर स्वेटर घालूनही हाताचे पंजे गार पडल्यासारखे वाटतायत अगदी.
आहा हा, वासंती, या चहाच्या वाफा आणि बाहेरचं धुकं. ग्रेस यांच्या कवितेची ओळ आठवते मला.
हम्म. हम्म हम्म.
भय इथले संपत नाही, मज तुझी आठवण येते, पण इथे भीती ना नाही, पण इथे भीती नाही तर एक विलक्षण शांतता आहे.
तुम्ही आणि त्या तुमच्या कविता. पण मला खरं सांगा, तुम्हाला नाही वाटत का की हल्ली थंडीचं रूप जरा बदललेलं आहे? आपल्या लहानपणीची थंडी आठवते का तुम्हाला? पहाटे नळाला पाणी आलं की हात लावायची सुद्धा हिंमत व्हायची नाही बरं.
अगदी बरोबर वासंती.
हो ना?
तेव्हाची थंडी कशी बोचरी थंडी होती.
हम्म.
म्हणजे ती हाडाला झोंबायची. कानाला मफलर गुंडाळून आणि डोक्यावर कानटोपी घालून रोज आम्ही शाळेत जायचो.
हां.
आठवतात ना मला ते दिवस.
हम्म.
आणि आता आता जानेवारी उजाडला तरी आपला फॅन आपण लावण्याचा विचार करीतच नाही.
हो.
बरं, येऊ का आत घरामध्ये? अहो राम राम.
आला आला
<laughs> काय आज प्राध्यापकांच्या वाड्यावर थंडीचा उत्सव सुरू आहे की काय?
आला मधोबा, ये ये ये.
<laughs> हो.
अरे तुझीच वाट पाहत होतो बघ. आज गुड मॉर्निंग वॉक झाला नाही वाटतं तुझा.
Morning walk.
हां,
अच्छा. अरे कसला वॉक, बाहेर इतकं धुकं आहे की समोरचा रस्ता दिसेना. म्हटलं आज वॉकपेक्षा वसंताच्या घरी चहा आणि गप्पांचा डोस घेतला बरा. नमस्कार वहिनी.
नमस्कार नमस्कार मधुभाऊजी, बसा बसा या.
<laughs> हम्म.
हां, म्हणजे तुमच्यासाठीही वाफाळलेला चहा आणते, चालेल ना?
वहिनी, अरे वा वा वा, साखर जरा बेतानच. हं.
बर.
वसंता, मगाशी तुम्ही थंडीबद्दल काहीतरी बोलत होतात, मी बाहेरून ऐकलं म्हणजे. <laughs> खरंच रे, आता ती कडाक्याची थंडी राहिलेलीच नाही.
खरंय मित्रा, खरंय. पूर्वी कसं होतं, थंडी आली की आपण कुडकुडायचो.
हम्म.
आता थंडी येते आणि आपण तिचं स्वागत करतो.
हम्म.
यालाच तर क्लायमेट चेंज किंवा वातावरणातील बदल असं म्हणतात. आता ही गुलाबी थंडी झाली आहे, सुसह्य आणि हवी हवीशी. पण यामागे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास आहे हे मात्र आपल्याला मान्य करावंच लागेल बरं.
हां, बरोबर आहे. आपण पृथ्वीचं तापमान इतकं वाढवून ठेवलं आहे की निसर्गाचं चक्रच कोलमडलं आहे. अरे पूर्वी ऑक्टोबरपासून थंडीची चाहूल लागायची आणि आता चक्क डिसेंबरच्या शेवटी कुठं आता हुडहुडी भरते.
खरंय खरंय.
हे घ्या मधुभाऊजी चहा. म्हणजे चहा घेता घेता मला हे सांगा की तुम्ही आज बाजारात गेला होतात का?
हं. हो वहिनी, येताना मंडईतूनच आलो.
हां.
काय गर्दी होती म्हणून सांगू, पण भाज्या बघून मन तृप्त झालं. थंडीची एक चांगली गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, या दिवसात मिळणाऱ्या पालेभाज्या, मेथी, पालक, मुळा आणि ती रसरशीत कोथिंबीर बघितली तरी डोळ्यांना गारवा मिळतो.
हम्म. हो ना?
हं.
म्हणजे बघा, थंडीतल्या पालेभाज्यांची चवच जरा न्यारीच असते हां.
हो.
म्हणजे बघा, मेथी, पालकाची गड्डी आणि किती ती ताजी हिरवीगार दिसते.
खरंच.
गाजर, पेरू, ते बोरं.
हो.
वासंती, तुला आठवत आहे का, लहानपणी आई थंडीच्या दिवसात संध्याकाळी शेकोटीवर वांगी भाजायला टाकायची.
हां. हो.
मग त्याचं गरमागरम भरीत आणि बाजरीची भाकरी, वाह!
हो.
<chuckles> खरंच.
खिडकीतून येणाऱ्या थंड वाऱ्यात तो गरम घास म्हणजे कसं स्वर्ग सुख होतं.
<chuckles>
अरे, खरं सांगू का वसंता, आता हे ऐ ऐकून माझ्या पोटात आता कावळे ओरडायला लागलेत आणि ते लाल चुटूक गाजरं पाहिली की गाजराच्या हलव्याची आठवण येतेच येते.
हां.
<chuckles> हां, हां.
काळजी नसावी मधुभाऊजी, बिल अजिबात काळजी नसावी.
मधोबा.
हं.
म्हणजे बघा, मी तर ठरवलंय की आज गाजराचा हलवा करायचा.
अरे वाह!
हो, म्हणजे बघा, थंडीच्या दिवसात हलवा खाण्याची काही मजा वेगळीच असते हो.
खरंय, खरंय.
म्हणजे आज गाजराचा हलवा हा होणारच आहे.
हं, हं, हं.
कसं आहे बघा, संक्रांत जवळ येते ना, म्हणून तयारी सुरू केली आहे मी.
बघितलं मधू, तुझा आणि माझा विषय निसर्ग होता आणि वासंतीचा विषय थेट किचनमध्ये गेला.
हां. <laughs> हे खरंय.
पण मान्य करावं लागेल बरं का, थंडीतल्या जेवणाची चव वेगळीच असते.
<chuckles> हं. हो.
गरमागरम बाजरीची भाकरी, लोणचं आणि वांग्याचं भरीत. भाज्या आणि खाण्यांकडून आपण आता थोडं विचारांकडे वळूया.
हो, हो.
मित्रा, याच आठवड्यात बारा जानेवारी आहे, स्वामी विवेकानंदांची जयंती, आपला राष्ट्रीय युवा दिन.
हं.
हं?
हो. अरे वसंता, विवेकानंदांचे विचार म्हणजे अग्नी आहे. त्यांनी म्हटलं होतं, शक्तिशाली व्हा, सामर्थ्यवान बना. आणि आजच्या तरुण पिढीला या थंडीच्या आळसातून बाहेर काढण्यासाठी स्वामी विवेकानंदांच्या विचाराची ऊब खूप गरजेची आहे.
खरंय खरंय.
हं.
उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका. हा मंत्र केवळ तरुणांसाठी नाही तर आपल्यासारख्या साठीला टेकलेल्या लोकांसाठी तितकाच महत्त्वाचा आहे बरं का मधोबा.
हो, हो. खरं आहे.
विचारांची धार कमी झाली की माणूस म्हातारा होतो, वय कितीही असो.
अगदी बरोबर. म्हणजे बघा ना, स्वामीजींचा फोटो जरी बघितला ना, तरी मनात एक चैतन्य येतं
मग मग
हं.
आणि त्या काळच्या तरुणांना त्यांनी भारताच्या महानतेची ओळख करून दिली आहे.
खरंय.
हं.
आणि वासंती वहिनी, युवा दिनानंतर काय असतं माहिती आहे का तुम्हाला?
हं. मकर संक्रांत.
मकर संक्रांत.
हम्म.
हो ना, कारण आमच्या आवडीचा सण आहे तो.
<laughs> आणि वसंता,
म्हणून मला पटकन आठवला.
हां.
तुझ्या मराठी भाषेत सांगायचं तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
<laughs>
<laughs>
संक्रांत म्हणजे काय?
हां.
संक्रांत म्हणजे संक्रमणाचा काळ.
हो.
हं.
सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायणाची सुरुवात होते. आता हळूहळू दिवस मोठा होत जाणार आणि रात्र लहान.
तुमचं सगळं बरोबर आहे, पण संक्रांतीला मी सगळ्यांना घरी बोलवणार आहे आणि तिळाच्या वड्या, गुळाची पोळी ही आवर्जून सगळ्यांना खायला देणार आहे.
बर. वा वा, क्या बात आहे वासंती.
वासंती वहिनी, तो हलवा आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी विसरू नका बरं.
हां. अजिबात नाही.
<laughs> अहो, खरं सांगू का तुम्हाला, थंडीत शरीराला उष्णतेची गरज असते.
हां. हो.
म्हणून तर आपल्या पूर्वजांनी या ऋतूत तीळ आणि गूळ खाण्याची परंपरा लावली असावी.
किती वैज्ञानिक विचार आहे बघा.
हो ना.
नक्कीच. आणि मधू, तू पतंग उडवायला येणार आहेस का गच्चीवर?
हं. अरे नक्की नक्की. गच्चीवर जाऊन अरे काप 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 म्हणून ओरडल्याशिवाय संक्रांत पूर्णच होत नाही.
<laughs> बरोबर बरोबर.
जरी हाडं आता थोडी कुरकुर करायला लागली असली ना, तरी मनातला तो लहान मुलगा अजूनही पतंग पकडायला धावतोच. <laughs>
हम्म.
चला चला, आता खूप गप्पा झाल्यात. मधुभाऊजी, तुम्ही नाश्ता करूनच जा आता.
हं.
हां, म्हणजे बघा मी गरमागरम थालीपीठ करते.
क्या बात आहे मधोबा, मधोबा, वा.
व- वहिनी म्हणजे इतका आग्रह केल्यावर कोण नाही म्हणेल.
हम्म. हां.
बरं वसंता, आज एक गोष्ट मात्र पटली बरं.
हां, सांग ना, सांग.
थंडी बोचरी असो वा गुलाबी, जोपर्यंत मित्रांची सोबत आणि वासंती वहिनींसारखा सुगरण हात आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत प्रत्येक ऋतू हा आनंद देणारच.
हं. हां. मग मग अगदी बरोबर बोललास मधोबा तू.
<laughs> हो.
थंडी फक्त वातावरणात नसते रे, ती माणसांच्या नात्यातल्या उदारपणाने सुसह्य होते, लक्षात ठेव.
हं. हो
चला आता नाश्त्याच्या टेबलवर आपण साहित्य संमेलन पुढे चालू ठेवूया. चला वासंतीबाई, चला.
हो. अरे आणि वासंती वहिनी, गरमागरम चहा पण बरं.
तयार आहे सगळा नाश्ता तयार आहे, चहा तयार आहे.
Okay, thank you.
अगं वासंती, वासंती, अरे बाहेर बर्फ पडतोय की काय? पाय अगदी गारठून गेलेत ग.
<chuckles> अहो ऐकलत का?
वासंती, हां.
बाहेर पारा पार खाली गेलाय आणि नळाला बर्फासारखं पाणी येतंय आणि तुम्ही काय तर चक्क फॅन लावून बसलाय. बाई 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 बाई, ही कसली.